नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या मिस्टर Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते लोडिंग म्हटलं तर श्री मल्लिकार्जुन वाघेसाहेब, तर हे मुक्काम पोस्ट गडी रायफळी, तालुका बसव कल्याण, जिल्हा बिदर या ठिकाणचे रहिवासी असून त्यांचे मित्र श्री आनंद घारोळे सर आता हे आपल्या नर्सरीमध्ये मार्चमध्ये येऊन बुकिंग करून गेले होते. त्यानंतर त्यांच्याच रोपांसोबत आता सरांनी आपले हे मल्लिकार्जुन वाघे सरांची पण ऑर्डर आपल्याला दिलेली आहे. त्यामध्ये त्यांचा दीडशे रोपांचा दीडशे रोपं नारळाची असतील, Butake naral आहे हा, त्याबद्दल पण आपण थोडी माहिती घेणार आहोत पुढं. ते असतील आणि बाकीची इतर झाडं असतील तर ती सुद्धा आपण त्यांची बुकिंग घेतलेली आहेत. आता जवळजवळ ही टोटल त्यांची दोनशे रोपं आहेत, पन्नास झाडं इतर व्हरायटीची आहेत. तर आता शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. यामध्ये आपण ह्या आपल्या नर्सरीबद्दल आणि आपल्या ह्या नारळाच्या बुटक्या जातींबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो, सर्वप्रथम आपली ही जी नर्सरी आहे त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. आता ही नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी नर्सरी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नर्सरीमध्ये रोपं ही अशी सॉर्टिंग करून दिली जातात, खराब रोपं भरली जात नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांची जी पसंती असते ती आपल्या नर्सरीला प्रथम राहत्या. रोपं ही सगळी सिलेक्टेड चांगल्या खोडाची, चांगल्या प्रतीची दिली जातात. आणि त्यानंतर आणि रोपं देण्यापूर्वी आपल्याला जे खत पाण्याचं जे नियोजन असतं, खड्डे घेण्यापासून खत पाणी असेल किंवा ड्रीपचं असेल किंवा इतर कोणतंही फवारणी, छाटणी जे झाडांना गरजेचं असतंय त्याबद्दलची सर्व माहिती ही आपण आपल्या शेतकऱ्यांना वरचेवर पुरवत असतोय. तर आपल्या नर्सरीमध्ये जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. त्यामध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आता नारळ म्हटलं तर शेतकऱ्यांनी लावताना अठरा बाय अठरा, वीस बाय वीसवर प्लांटेशन करायचं आहे. आणि बांधावर म्हटलं तर पंधरा पंधरा फुटावर आपण शेतकरी लागवड करू शकतो. आता आनंद सरांनी जे नियोजन आहे ते बांधावर वीस फुटावर घेऊन मध्ये दहा दहा फुटावर फळझाडाचं नियोजन घेतलेलं आहे. आता हे मल्लिकार्जुन सरांचं जे नियोजन आहे ते प्लॉटमध्ये आहे. त्यांनी दीडशे झाडं मागवलेली आहेत, जवळजवळ दीड एकरामध्ये त्यांचं हे नियोजन आहे. आणि शेतकऱ्यांनी ही झाडं लावल्यानंतर बघू शकतो आपला इकडे पण स्टॉक आहे. जवळजवळ पन्नास हजार रोपं आपण यावर्षी बनवली होती, त्यामधली आता जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के झाडं ही सेल आउट झालेली आहेत दोन महिन्यामध्येच. आता राहिलेली रोपं आहेत त्यासाठी शेतकऱ्यांनी महत्त्वाचं त्वरित बुकिंग करून त्वरित रोपं घ्यायची आहेत तर आपल्याला रोपं मिळू शकतात, अदरवाईज रोपं स्टॉक संपत असतोय. तर आता ही झाडं लावल्यानंतर मध्येच आपला विषय डिस्टर्ब झाला. हा ही झाडं लावल्यानंतर आपल्याला तीन साडेतीन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. आता माझ्याकडं ही झाडं दीड वर्षाची लावल्यानंतर दोन अडीच वर्षात नारळ लागलेले सुद्धा शेतकरी आहेत. त्यामध्ये कुरुल कामतीमधले म विष्णू माळे असतील, बान पाटील जालना परतूरचे बान पाटील असतील, तसेच आपले दिघी कर्जतमध्ये इंगळे साहेब असतील किंवा बरेच अजून असे महाराष्ट्रामध्ये शेतकरी जे आहेत त्यांनी झाडं लावल्यानंतर दोन अडीच वर्षामध्ये किंवा लास्ट तीन साडेतीन वर्षामध्ये उत्पादन चालू झालेले शेतकरी आहेत आपल्याकडं. तर अशा पद्धतीने ही बुटकी जात आहे. आता ह्याला कोण ग्रीन डॉर्फ म्हणतंय, कोण मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणतं, तर कोणी शाळ्याचा नारळ, कोण टू इन वन नारळ म्हणतंय. तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हा आहे की नावं ही वेगवेगळी दिली जातात आपल्या शेतकरी बंधूंकडून असताना जात ही सुधारित ग्रीन मलेशियन डॉर्फ आपण याला म्हणू शकतोय. तर अशा पद्धतीने हे बुटका नारळ दोन अडीच फुटावर नारळ लागतो याला. वर्षाकाठी आपल्याला तीनशे साडेतीनशे नारळ लागतात. एकरामध्ये सव्वाशे रोपं जरी पकडली आपण किंवा शंभर जरी झाडं पकडली तर एका झाडापासून आपल्याला कमीत कमी पाच ते सात हजार रुपये उत्पादन, ह्या हिशोबात जर बघितलं तर पाच ते सात लाख रुपये आपल्याला एकरी उत्पादन मिळते. तर अशा पद्धतीचा हा जो नारळ आहे ते पाचशे ते सातशे मिली ह्याच्यातून पाणी मिळतं. आता ह्याचबरोबर हे झालं उत्पादन. आपली ही नर्सरी आहे ती शासन मान्यता आहे, त्यामुळं भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना, रोजगार हमी योजना इत्यादी ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत शेती संदर्भात, तर त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं शेतकऱ्यांनी रोपं घेतल्यानंतर आता बरेच शेतकरी व्हिडिओ बघून आपल्याला कॉल करतात फक्त बिलासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फक्त बिल देता येत नाही, जे आपले जे शेतकरी आहेत त्यांनाच आपण ही बिलं फक्त प्रोव्हाइड करत असतोय. तर या पद्धतीनं आता हे लोडिंग आता चालू आहे. विकासा, किती रोपं झाली? साठ. बघू शकतोय अजून आपल्याला दीडशे म्हटलं तर अजून नव्वद रोपांची गरज आहे लोडिंगची. आणि त्यानंतर आता आपण वाघे साहेबांचं जी किरकोळ रोपं आहेत पन्नास इतर, त्यामध्ये व्हरायटी आंबा असेल, चिक्कू असेल, त्यानंतर केशर आंबा आहे किंवा इतर जी झाडं आहेत त्याचं लोडिंग आपण करणार आहोत. आता एका व्हिडिओमध्ये सर्व हे आपल्याला पाहता येत नाही. आता मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतात की फक्त पाण्याचा नारळ, तर तसा काही प्रकार नसतो, पण त्याच्यामध्ये ऑरेंज आणि येल्लो डार्प ज्या व्हरायटी आहेत बुटक्यामध्ये त्यामधला हा ऑरेंज डॉर्प आहे. आता ह्याचा जो नारळ आहे तो एकदम लहान साईजमध्ये आणि उंच जातो. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा असा गैरसमज आहे की ऑरेंज येल्लो डार्प हा बुटक्यामध्ये आता ॲक्च्युली हा केरळ साईडला जर आपण गेलो तर हा पाण्यासाठी पण वापरतात, ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण खूपच कमी राहतं. पण आता ॲज कम्पेअर आपण जर हा ग्रीन डॉर्प बघितला तर याच्यामध्ये खोबऱ्याचं पण प्रमाण as compare orange yellow dwarf जास्त राहतं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बेनिफिट असा राहतो की शाळ्यासाठी विकला न गेलेला नारळ आपण खोबऱ्यासाठी म्हणून पण देऊ शकतो आहे. शाळ्याचा नारळ जो आहे तो पंधरा ते वीस रुपये या दरानं शेतकऱ्यांकडून जातो, तर तोच नारळ सुकल्यानंतर हा शेतकऱ्याकडनं पाच ते दहा रुपये या रेटमध्ये घेतला जातो, म्हणजे निम्म्या किमतीमध्येच ह्याची विक्री होत असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा शाळ्यासाठी नारळ द्यायचा आहे. खोबऱ्यासाठी व्हरायटी म्हटलं प्रॉपर तर काळ्या पाटीचं खोबरं म्हटलं तर आपल्याला बाणवली जात असते किंवा डी टी टी डीचा आपण खोबऱ्यासाठी म्हणून वापर करू शकतो आहे. तर मित्रांनो, अशीच वेगवेगळी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आता एका व्हिडिओमध्ये सर्व माहिती देणं शक्य नसतंय, त्यामुळं अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि कोणतंही प्लॅनिंग करण्यापूर्वी एक वेळ नर्सरीला व्हिजिट द्या. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून माहिती घेऊन बुकिंग करू शकताय. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन ही आपली अशी ओळख आहे. गेली पस्तीस चाळीस वर्ष आपलं हे जे काम चालू आहे नर्सरीचं ते अशा पद्धतीनं चालू आहे. आता महाराष्ट्राबरोबरच आज आता हे जे लोडिंग चाललं आहे ते कर्नाटक स्टेटसाठी चालू आहे. आता आपलं महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, गोवा, त्यानंतर इंदोर म्हणजे एम पीला पण रोपं गेलेली आहेत, राजस्थानला चोमुगाव असेल, तर असे बऱ्याच ठिकाणी आपले प्लांट्स गेलेले आहेत. गुजरातमध्ये आपण चिंच दिलेली आहे बोताडला. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या स्टेटमध्ये सुद्धा आपले प्लांट जात असतात. महाराष्ट्राबरोबर इतर चार ते पाच स्टेटमध्ये सुद्धा आपली रोपं जात असतात. आता बरीच लोकं ही आंध्रवरून रोपं आणतात. आपण आता नेल्लोरमध्ये मागच्या वर्षी बराच नारळ दिलेला आहे, जवळजवळ अठ्ठावीस ते तीस लाखाची रोपं आपण नेल्लोरला दिलेली आहेत, सुरेश सर म्हणून आहेत. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं जे काम चालतं, बरेच नर्सरीमध्ये सीझनला रोपं आणणे आणि विक्री करणे हे प्रोग्राम चालू असतो. पण आपण आता स्वतः रोपं तयार केलेली असतात, खात्रीशीर रोपं त्यामुळे मिळत असतात. तर अशा पद्धतीनं हे बघू शकतो आपण. आता हा आपला पूर्ण नारळाचा प्लॉट आहे. आता बाहेरून आणायचं म्हटलं तर एवढा स्टॉक तर शक्य नसतं वन टाईम आणणं. बघू शकतो आपण थोडंसं. तर अशा पद्धतीनं आपण ही स्वतः रोपं तयार करत असतोय. त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरनंतर पाहायला मिळतात. आपलं जे बॅगिंग, रिबॅगिंग, कलम असेल, जेवढे व्हिडिओ आपल्याला टाकता येतात तेवढे आपण वेळात वेळ काढून टाकत असतोय आणि त्याला तुमचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. तुमच्याच आशीर्वादानं म्हणा किंवा सपोर्टनं म्हणा आपले सात हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, सात हजार प्लस. आणि लवकरच आपला चॅनेल जो आहे तो सुद्धा मॉनिटाईज होणार आहे. मॉनिटाईज होणार आहे हे महत्त्वाचं नाही, शेतकऱ्यांना माहिती मिळत्या, शेतकरी आपल्या नर्सरीला व्हिजिट करतात, त्यामुळं नर्सरीची माहिती मिळते. हा आपला मेन विषय आहे, शेतकऱ्यांना फायदा आणि आपला पण त्यातून होणारा नंतर फायदा हा आपला मेन फोकस आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचे तरीसुद्धा खूप खूप आभार. असंच प्रेम करत राहा आणि व्हिडिओ असेच पाहत राहा आणि एक वेळ नर्सरीला व्हिजिट अवश्य द्या. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.